नमस्कार. मुंबई आणि कल्याण डोंबिवलीच्या रस्त्यांवरून अचानक ओला आणि रॅपिडोच्या बाईक टॅक्सींवर कारवाईचा बडगा का उगारला जातोय? अनेकांना वाटतंय की हा फक्त परवान्याचा मुद्दा आहे, पण आजच्या चर्चेतून आपल्याला कळेल की यामागे फक्त परवाना नाही, तर कायद्याचं उल्लंघन आणि न्यायालयाच्या आदेशांकडे केलेलं दुर्लक्ष आहे. तर मग या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया का? मला वाटतं या सगळ्याची सुरुवात नेमकी झाली कुठून हे आधी समजून घ्यायला हवं.
अगदी बरोबर. या सगळ्याची सुरुवात झाली 19 जानेवारी 2023 रोजी.
ओके.
त्या दिवशी महाराष्ट्र सरकारने एक अधिसूचना जारी केली आणि त्यात अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की गैरवाहतूक म्हणजेच खाजगी वाहनं,
म्हणजे आपल्या पांढऱ्या नंबर प्लेटच्या गाड्या.
हो, त्या गाड्या, मग ती दुचाकी असो किंवा चारचाकी, व्यावसायिक प्रवासी वाहतुकीसाठी वापरता येणार नाहीत. हा मोटार वाहन कायदा 1988चा अगदी मूलभूत नियम आहे.
म्हणजे या कंपन्या सुरुवातीपासूनच एका मूलभूत नियमाकडे दुर्लक्ष करत होत्या. पण हा फक्त एकच नियम आहे की यापेक्षाही काही गंभीर उल्लंघन झालं आहे?
नाही नाही, हा तर हिमनगाचा फक्त एक छोटासा भाग आहे. मोटार वाहन कायद्याच्या कलम 66चं उल्लंघन तर आहेच, पण या कंपन्यांनी कलम 93 अंतर्गत ॲग्रिगेटर म्हणून जो परवाना घ्यायला हवा तोही घेतलेला नाहीये.
अच्छा.
आणि इतकंच नाही, तर महाराष्ट्र सरकारने बाईक टॅक्सीसाठी जे नियम ठरवलेत त्यांचेही पालन केलेलं नाहीये. पण या सगळ्या कायदेशीर उल्लंघनांपेक्षाही एक मोठा आणि खरं तर चिंताजनक मुद्दा आहे.
तो कोणता मुद्दा?
प्रवाशांच्या सुरक्षेचा.
सुरक्षेचा?
हो. FIRमध्ये स्पष्टपणे नोंद आहे की या कंपन्या आपल्या रायडर्सची कोणतीही पार्श्वभूमी तपासणी किंवा पोलीस व्हेरिफिकेशन करत नाहीत.
बापरे!
म्हणजे कोणताही माणूस बाईक घेऊन रायडर म्हणून काम करू शकतो.
अगदी.
आणि यामुळे प्रवाशांना, विशेषतः महिला प्रवाशांना मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे हा फक्त कागदपत्रांचा किंवा पैशांचा घोळ नाहीये.
थांबा, म्हणजे RTOचं म्हणणं असं आहे की हा थेट प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. हे तर खूपच गंभीर आहे. ठीक आहे, म्हणजे कायदा स्पष्ट आहे, सुरक्षेचा प्रश्नही आहे, पण या कंपन्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला असेलच ना?
हो, आणि इथेच हे प्रकरण आणखी वळण घेतं. रॅपिडोने पुण्यातील RTAकडे अर्ज केला होता, जो नाकारण्यात आला.
मग ते हायकोर्टात गेले असतील.
बरोबर, मुंबई उच्च न्यायालयात गेले. 13 जानेवारी 2023 रोजी उच्च न्यायालयाने त्यांना महाराष्ट्रात बाईक टॅक्सी सेवा तात्काळ बंद करण्याचे स्पष्ट निर्देश दिले.
आणि सुप्रीम कोर्टात?
तिथेही गेले, पण तिथेही त्यांची याचिका फेटाळण्यात आली आणि उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवण्यात आला.
एक मिनिट, म्हणजे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की सेवा बंद करा, तरीही या कंपन्यांनी आपलं काम बिनधास्तपणे सुरू ठेवलं?
हो, सुरूच ठेवलं.
हे तर थेट न्यायालयाचा अवमान करण्यासारखे आहे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच आता ही इतकी कठोर कारवाई होताना दिसतीये. न्यायालयाच्या आदेशांना धुडकावून लावल्यामुळेच आता पोलीस आणि RTO अधिक आक्रमक झाले आहेत.
त्यामुळेच हे FIR वगैरे दाखल झालेत?
हो, मुंबईतील आंबोली पोलीस ठाण्यात मोटार वाहन निरीक्षक बाबू तेली यांच्या तक्रारीवरून FIR दाखल झाला आहे. 22 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान त्यांनी 4 रॅपिडो आणि एका ओला रायडरला पकडलं.
आणि कल्याण डोंबिवलीमध्येही अशीच कारवाई झाल्याचं ऐकलंय.
हो, तिथे तर RTOने 47 रॅपिडो रायडर्सवर कारवाई करून 1 लाख रुपयांपेक्षा जास्त दंड वसूल केला आहे.
47 रायडर्स?
हो, आणि महात्मा फुले पोलीस ठाण्यात कंपनी विरोधात तक्रारही दाखल केली आहे. FIRनुसार या कंपन्या बेकायदेशीरपणे सेवा चालवून सरकारची फसवणूक करत आहेत.
म्हणजे आता फक्त मोटार वाहन कायद्याची कलमं नाहीयेत?
नाही, आता भारतीय न्याय संहितेनुसार फसवणुकीचे गुन्हेही दाखल करण्यात आले आहेत.
म्हणजे सगळे सगळी तर जमून येत आहेत. एकीकडे स्पष्ट सरकारी बंदी, दुसरीकडे कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन आणि सगळ्यात गंभीर म्हणजे न्यायालयाच्या आदेशांना केराची टोपली. यामुळेच या कंपन्या आणि खरं तर त्यांचे रायडर्स आज मोठ्या अडचणीत आले आहेत.
बरोबर. पण हे प्रकरण जाता जाता एका मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाला जन्म देतं.
एका बाजूला आहे ॲप आधारित सेवांची प्रचंड लोकप्रियता, सोय आणि स्वस्ताई, आणि दुसऱ्या बाजूला आहेत कायदेशीर नियम आणि प्रवाशांची सुरक्षा.
खरंय.
प्रश्न हा आहे की या दोन्हींचा समतोल कसा साधला जाईल, विशेषतः जेव्हा कंपन्या कायद्याच्या कक्षेबाहेर राहून काम करण्यास तयार दिसतात.
हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे की नाही?